नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्यासमोर वयवारीचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, 3 वर्षापूर्वी आईचं वय मुलाच्या वयाच्या 5 पट होते. 3 वर्षानंतर आईचे वय मुलाच्या वयाच्या चौपट होईल, तर सध्या मुलाचे वय किती असेल? तर पहा मुलांनो, आता आपल्याला सुरुवातीला 3 वर्षापूर्वी आईचं वय मुलाच्या 5 पट दिलेलं आहे. मग तुलना मुलासोबत दिलेली आहे, म्हणून मुलाचं काय करायचं, 3 वर्षापूर्वीचं वय आपण एक्स वर्ष घ्यायचं मुलांनो, आणि आईचं वय त्याच्या 5 पट येणार आहे, म्हणजे आईचं वय किती झालं, 5x वर्ष. हे कधीचे वय आहेत, 3 वर्षापूर्वीचे मुलांनो, म्हणजे आजपासून 3 वर्ष मागे आहेत. मग सुरुवातीला आपल्याला आज यायचंय, मग आज आईचं वय किती असेल, 5x अधिक 3, म्हणजे आपल्याला 3 वर्ष ऍड करा आणि मुलाचं आजचं वय असेल x अधिक 3 वर्षाचं. ओके, आता त्यांनी असं सांगितलं परत मुलांनो, 3 वर्षानंतर म्हणजे थोडक्यामध्ये आजपासून 3 वर्ष पुढे जायचंय. मग पहा मुलांनो, आज आईचं वय जर 5x अधिक 3 असेल तर 3 वर्ष पुढे जायचंय, म्हणजे ह्या 3 मध्ये अजून 3 मिळवायचे, 3 आणि 3 6, म्हणजे 5x अधिक 6 हे आईचं मुलांनो 3 वर्षानंतरचं वय येईल. आणि मुलाचं x अधिक 3 होतं आजचं वय, अजून 3 वर्ष पुढे जायचं म्हणजे प्लस 3 करा, 3 आणि 3 6, म्हणजे x अधिक 6 हे 3 वर्षानंतरचं मुलाचं वय येईल. आता अट अशी सांगितली मुलांनो, पहा आता 3 वर्षानंतर आईचं वय, मग 3 वर्षानंतर आईचं वय किती आलं मुलांनो, 5x अधिक 6, हे म्हणजे बरोबर मुलाच्या वयाच्या 4 पट होणार आहे. मुलगा किती वयाचा होणार आहे मुलांनो 3 वर्षानंतर, x अधिक 6च्या, आणि त्याच्या किती पट करायचं आपल्याला, 4 पट करायचं. मग समीकरण सोडून घ्या मुलांनो, 5x अधिक 6 बरोबर 4 गुणिले x म्हणजे 4x आणि अधिक सहावी चौकी झाली मुलांनो 24. आता अक्षराकडे अक्षर घ्यायचं आणि संख्याकडे संख्या घ्यायची मुलांनो, हे 4x 5x मधून वजा होतील म्हणजे आपल्याला मिळेल फक्त 1x आणि बरोबर ह्या 24 मधून हे प्लस 6 मायनस होतील मुलांनो, म्हणजे x ची किंमत मला किती मिळेल, 18 मिळेल. आणि प्रश्न आपल्याला असा विचारलाय, मुलाचं सध्याचं वय किती असेल? सध्याचं म्हणजे आजचं वय मुलांनो हे आहे x अधिक 3, म्हणजे x म्हणजे 18 अधिक 3, 18 आणि 3 21 वर्ष हे मुलाचं मुलांनो सध्याचं वय म्हणजे आजचं वय त्या ठिकाणी येणार आहे. धन्यवाद.